नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी ज्या तुरीच्या शेंगा येतात त्या तुरीच्या ओल्या दाण्यांची मी भाजी बनवणार आहे. ही भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया भाजी बनवायला. सर्वात पहिले इथे मी चार मिरची घेतल्या आहे, हिरव्या मिरच्या. ह्या हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत तव्यावर. तर इथे मी ह्या चार हिरव्या मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या आहे. नंतर आता तुम्ही इथे बघू शकतात हे तुरीचे हिरव्या दाणे आहे ओले. ह्या दाणे हे शेंगा चांगल्या सोलून घेतल्या आहे आणि याचे दाणे काढून घेतलेले आहे इथे. तर हे दाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी एक वाटी दाणे निघतील एवढे मी इथे दाणे नि-, घेतले आहे. तर आता हे दाणे चांगले भाजून घ्यायचे आहे. तर साधारणतः इथे मी द-, तीन मिनटं लागले मला. तर अशा प्रकारे थोडेसे भाजले गेले. अर्धे भाजून झाल्यावर त्यावर तेल घालायचं आहे, म्हणजे हे दाणे चांगले भाजले जातात. तेल घातल्यावर हे चांगलं मिक्स करून पुन्हा अगदी तीन ते चार मिनटं चांगले भाजून घ्यायचे आहे. तर याला मी पाच मिनटं इथे झालेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात हे तुरीचे ओले दाणे चांगले मस्तपैकी भाजून झालेले आहे. तर आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता इथे मी वाटण बनवताना कांदा वापरणार नाही आहे. तर आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं घेतलं आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि ज्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या ना त्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहे. तसंच त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व वाटून घ्यायचं आहे. पहिले जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे हे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये जे ओले दाणे आपण भाजून घेतलेले होते ना ते दाणे यामध्ये घालायचे आहे. तर यामध्ये हे मी दाणे घालते आणि हे दाणेसुद्धा वाटून घ्यायचे आहे. तर यामध्ये वाटताना पाणी घालायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी अशा प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पण नाही वाटायचं आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे दाणे सर्व वाटून घ्यायचे आहे. आता इथे मी एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घातलं आहे. नंतर त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडायला लागल्यावर त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे. जिरेसुद्धा चांगले फुलल्यावर त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या इथे अख्ख्या ठेचून घेतल्या आणि त्या तशाच घातल्या आहे. त्याने चव खूप छान येते भाजीला. तसंच आता यामध्ये पाच ते सहा कढीपत्ता घालायचा आहे पानं आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता जे आपण वाटण बनवलं होतं ओल्या दाण्यांचं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मी अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे जरा चांगलं मस्तपैकी. तर आता मी बाकीचं थोडंसं पाणी घातलं, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि यामध्ये मी घालून घेतलं थोडंसं. आता ही सर्व वा सर्व वाटण जे काही आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि हे वाटण चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे. परतताना मध्येच त्याच्यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे. तसंच यामध्ये एक टेबलस्पून धने पावडर घातला घालायची आहे आणि एक टीस्पून गरम मसाला घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत तेल सुटत नाही ना तोपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पाच ते सहा मिनटं होऊन गेलेले आहे आणि हे वाटण पण चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट हवी असेल तेवढी तेवढं तुम्ही इथे याच्यामध्ये पाणी घाला. तर आता हे वाटण चांगलं ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं वाटण. तर आजच्या ह्या भाजीमध्ये इथे कांदा अजिबात वापरलेला नाही, खोबरं पण वापरलेलं नाही आहे. आपण ओल्या दाण्यांनाच वाटून इथे मस्तपैकी अशी इथे भाजी तयार करणार आहोत. तर आता इथे ही मस्तपैकी भाजी अशी इथे तयार झालेली तर आहे. याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही भाजी चांगली उकळी येईपर्यंत जोपर्यंत तुम्हाला जितकी घट्ट हवी असेल तितकी तुम्ही उकळू शकता त्याला. तर साधारणतः सात ते आठ मिनटं याला चांगलं उकळू द्यायचं आहे, म्हणजे ते दाणेसुद्धा चांगले शिजले जातात. तर तुम्ही बघू शकता तिथे मस्तपैकी ही ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी तयार झालेली आहे. काही ठिकाणी याला ओल्या तुरीच्या दाण्याची आमटीसुद्धा म्हणतात. तर तुम्ही ही भाजी नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.